अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसान्नं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मंडलं रामचंद्रम. सुजन हो, आज श्री रामनवमी, आपली ही पहिली पिढी जी की 500 वर्षानंतर अयोध्येचा रामजन्माचा उत्सव याची देही याची डोळा बघणार आहोत. आणि या अनुषंगानेच मी श्री प्रभू रामचंद्राचे जन्माख्यान या छोट्याशा प्रवचनाद्वारे आपल्यासमोर उभे करण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी आपण श्रीरामाचं एक भजन करूया. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. त्रेतायुगामध्ये राक्षस राजा रावण अत्यंत मातला होता. इंद्रादी सर्व देवांना त्याने बंदिवासात टाकले होते. गोब्राह्मण ऋषीमुनी यांचा छळ त्याने सुरू केलेला होता. यज्ञादी कर्मांना तो नेहमीच अडथळा आणायचा आणि अशा रीतीने पृथ्वीवर पापभार वाढलेला आहे. पृथ्वी त्रस्त झालेली आहे. पृथ्वी ऋषीमुनीजन ब्रह्मदेवाकडे त्राहिमाम त्राहिमाम असं म्हणत गेलेले आहेत. पृथ्वी वसुरूप घेऊनी गेली ब्रह्मयास कळवाया, करी संकट निवारण शीघ्रही देवराया. गाईचं रूप घेऊन पृथ्वी ब्रह्मदेवाकडे गेलेली आहे. म्हणते की त्राहिमाम, आम्हाला वाचवा ब्रह्मदेवा, कारण राक्षसांनी उच्छाद मांडलेला आहे पृथ्वीवर.
आणि मग ब्रह्मदेवाला आपणच रावणाला दिलेले हे वरदान आठवले व त्याचा हा भयानक दुष्परिणाम पण दिसून आला. आता जगत्पालक महाविष्णूकडे जाण्याशिवाय गत्यंतर नाही असे म्हणून ते या सर्व शरणागतांना घेऊन क्षीरसागरी गेलेले आहेत आणि तिथे जाऊन ब्रह्मदेवानी प्रार्थना सुरू केलेली आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. त्या भक्तवत्सल लक्ष्मी रमणाने रमारमणाने ही प्रार्थना ऐकलेली आहे आणि ते त्यांच्यासमोर प्रगट झालेले आहेत. इथे येण्याचं प्रयोजन विचारल्यानंतर मग त्यावर ते बोलत आहेत की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे देव हो, हे ब्रह्मदेवा, मी थोड्याच दिवसात पृथ्वीवर अवतार धारण करणार आहे आणि ब्रह्मदेवा, तुम्ही जो रावणाला वर दिलेला आहे त्यात देव, गंधर्व, यक्ष, राक्षस, किन्नर, पशु, पक्षी यांच्याकडून रावणाला मरण नाही, परंतु त्यात राहिलेले नर आणि वानर मात्र त्याला मारू शकतील. तेव्हा सर्व देवांनी आता वानर कुळात जन्म घ्यावा. प्रत्यक्ष देवाधिदेव महादेव पण हनुमंताचा अवतार घेऊन मला मदत करतील आणि मी नरजन्म घेऊन सूर्यवंशी दशरथ आणि कौसल्येच्या पोटी जन्म घेईन. माझी अर्धांगिणी लक्ष्मी जानकी होईल, सीता होईल व शेष, शंख, चक्र हे तिघे लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न होतील.
आणि मग रावण, कुंभकर्ण आदी राक्षसांचा मी नाश करेन. पृथ्वीवर स्वराज्य, सुराज्य, स्वधर्मस्थापना करील आणि मग आदर्श असे रामराज्य निर्माण करीन. मी नेहमीच सदरक्षणाय आणि खलनिग्रहाय हे काम करतो आहे. आणि एवढे बोलून श्री विष्णू अंतर्धान पावलेले आहेत. आता श्रीराम केव्हा प्रगट होतील पृथ्वीवर याची सर्वांनाच उत्कंठा लागून राहिलेली आहे. इकडे कोशल देशात अयोध्यानगरीत इक्ष्वाकुवंशीय महापराक्रमी राजा दशरथ राज्य करीत होता. दशरथाला 3 राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. अनेक दिवस झाल्यानंतरही दशरथाला संतान झालेले नव्हते आणि त्यात तो चिंतेत होता. आता हा दशरथ म्हणजे पूर्वाश्रमीचा मनु आणि शतरूपा ही कौसल्याच्या रूपात जन्म घेतलेला होता. कारण मनु आणि शतरूपेने घोर तपश्चर्या नैमिषारण्यात केलेली होती आणि त्यायोगे श्री विष्णू प्रसन्न झालेले होते. त्यावेळीच श्री विष्णूंनी त्यांना वरदान दिले होते की पुढील जन्मात, तुमच्या जन्मात मी तुमच्या पोटी श्रीरामाचा जन्म घेणार आहे. आणि म्हणून मग दशरथाच्या पोटी जन्म घेण्याचं श्री विष्णूंनी ठरवलेलं आहे. एक दिवस दशरथाला स्वप्न पडतंय आणि त्या स्वप्नात त्यांना दिसतंय की 2 पुरुषांनी एका स्त्रीची आपल्याकडून हत्या झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर राजगुरू वशिष्ठांना पाचारण केलेलं आहे आणि राजगुरू वशिष्ठ त्यांना सांगतायत की हे राजा, हे राजन, आपण शिकारीला जाऊन 3 श्वापदांना मारावं. राजा शिकारीला गेलेला आहे. एका नदीच्या तीरावर एका झाडावर, दाट झाडावर बसून पाण्यावर येणाऱ्या प्राण्याची तो वाट पाहत बसलेला आहे. दिवस ढळून गेलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि तितक्यात नदीत बुडबुड बुडबुड असा आवाज येताच दशरथ राजाने आपल्या शब्दवेधी बाणाने वेध घेतलेला आहे. बाण सोडताच तिकडून एक किंकाळी आलेली आहे. शर आला तो धावुनी आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हे आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ए राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. आणि ही पुरुषाची किंकाळी ऐकताच राजाच्या हृदयाचं पाणी पाणी झालेलं आहे. तात्काळ तो त्या झाडावरून उतरलेला आहे आणि पानवठ्याकडे गेलेला आहे. आणि तिथे हा एक बाळ निपचित पडलेला होता. या बाळाचं नाव श्रावण बाळ, जो की आपल्या अंध माता पित्यांना काशी यात्रा घडावी म्हणून कावड घेऊन निघालेला होता आणि त्यांना तहान लागल्यामुळे पाणी शोधत शोधत या पाणवठ्यावर, या नदीवर आलेला होता. श्रावणाने सांगितले की तुम्ही ही कशी वेळ साधलेली आहे, आता तुम्ही हे पाणी घेऊन माझ्या अगदी जे तहानलेले आई वडील आहेत, अंध आहेत, त्यांना नेऊन द्यावं. राजाने ती झारी घेतलेली आहे आणि श्रावणाच्या अंध आई वडिलाकडे तो आलेला आहे. त्यांच्या हातात झारी दिलेली आहे, पण काही बोलत नाही. अंध आई बाप म्हणतायत की बाळा श्रावणा, आम्ही तुला किती त्रास देतो आहोत, तुला पाणी आणण्याकरता म्हणून पाठवलं म्हणून तर आम्हावर रागवला नाहीस ना. राजा काही बोलत नाही. मग खोदून खोदून विचारल्यानंतर राजांना खरं कारण सांगितलेलं आहे की माझ्या बाळाने, माझ्या बाणाने आपल्या बाळाला विदीर्ण केलेला आहे आणि तो निपचित पडलेला आहे, त्याचा प्राण गेलेला आहे. आणि हे ऐकताच हे अंध माता पिता अतिशय क्रोधित आणि अतिशय दुःखित अंतकरणाने त्यांनी राजाला शाप दिलेला आहे की जसे पुत्रवियोगाने आम्ही आता जीव सोडणार आहोत, त्याच प्रकारे तूही तुझ्या पुत्रवियोगाने प्राण सोडशील. आणि मग ही शापवाणी ऐकून दुःख आणि कष्टी अंतःकरणाने राजा राजमहालाकडे परतलेला आहे.
राजाच्या मात्र मग लक्षात येते की हा शाप नसून आपणासाठी वरदानच आहे. मला संतान होणार, मला संतान होणार. राजा जप करतो आहे. आणि मग त्याला वाटलं की संयोगाशिवाय योग होत नाही. माझा मुलगा मरणार आणि मग मला वियोग होणार, तर हा एक संयोगच आहे. मुलगा तर होणारच होणार आणि मग काही वर्षांनी वियोग झाला तरी हरकत नाही. आणि यानंतर वशिष्ठांनी हे पापनिरसनार्थ राजा दशरथाला दोन यज्ञ करण्याचे सुचवलेले आहे. पहिला अश्वमेध यज्ञ आणि दुसरा पुत्र कामेष्ठी यज्ञ. या यज्ञाकरता पौरोहित्य आचार्यपद कोणाला द्यावे असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की विभांडक पुत्र ऋष्यशृंग ऋषी यांना जर तुम्ही आचार्यपद दिलं तर हा यज्ञ अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न होईल. आता पुत्र कामेष्टी म्हटल्यानंतर पुत्र अधिक काम अधिक इष्टी, इष्टी म्हणजे कामिक अनुष्ठान. तर पुत्र होण्याच्या कामना जी आहे त्या कामनाची पूर्ती करण्याकरता जो यज्ञ केला जातो त्याला पुत्रकामेष्टी यज्ञ म्हणतात. आता यज्ञाकरता विभंडक पुत्र ऋष्यशृंगाला आणण्याकरता दशरथाने अमात्य सुमंताला पाठवलेले आहे. सुमंत आपल्याबरोबर अनेक अप्सरांना घेऊन जिथे ऋष्यशृंग ऋषी तप करीत होते तेथे गेलेले आहेत. आणि मग ऋष्यशृंगाला अप्सरांनी भुलवून साकेत नगरीत म्हणजे अयोध्या नगरीत आणलेलं आहे. आता शरयू तीरावर मोठा मंडप दिलेला आहे. यज्ञ वेदी तयार झालेली आहे. देशोदेशीचे राजे बोलावले गेलेले आहेत. आनंद उत्सव साजरा होतो आहे. आणि हा यज्ञ 7 दिवस चालल्यानंतर यज्ञ हवीरभाग यज्ञपुरुषांना दिल्यानंतर यज्ञपुरुष प्रसन्न झालेले आहेत. यज्ञी देता हुती भक्तिभावे, देवता ही संतुष्ट हो स्वभावे. ते अग्निसाक्षात प्रसन्न होत, रणपतीशी पुत्रार्थ चरू देत.
पायसाचा दिव्य कलश घेऊन प्रत्यक्ष अग्निनारायण दशरथासमोर उभे आहेत आणि दशरथाला म्हणतायत की दशरथा घे हे पायसदान, दशरथा घे हे पायसदान, तुझ्या यज्ञी मी, तुझ्या यज्ञी मी प्रकट जाहलो, हा माझा सन्मान दशरथा घे हे पायसदान. तव यज्ञाची होय सांगता, तृप्त जाहल्या सर्व देवता. तव यज्ञाची होय सांगता, तृप्त जाहल्या सर्व देवता. प्रसन्न झाले नृपा तुझ्यावर श्री विष्णू भगवान दशरथा घे हे पायसदान, दशरथा घे हे पायसदान. आणि दशरथांनी तो कलश स्वीकारलेला आहे. आपल्या तिन्ही राण्यात त्याने तो पायस वाटलेला आहे. कौसल्या आणि कैकेयीने आपला पुन्हा थोडा थोडा भाग सुमित्रेला दिलेला आहे. आणि अशा तऱ्हेने आनंदोत्सव होत असतानाच तिन्ही राण्यांना गर्भधारणा झालेली आहे. तिन्ही राण्यांच्या चेहऱ्यावर गर्भतेज चमकू लागलेला आहे. अत्यंत असे सुंदर डोहाळे त्या राण्यांना लागलेले आहेत. कौसल्याला जेव्हा डोहाळे लागले तेव्हा ती म्हणते, रावणाने केले लग्ना माझी विघ्न, असे की स्मरण मज लागी. माझ्या लग्नात रावणानं जे विघ्न आणलं होतं ते मला अजून स्मरण आहे. अनारे धनुष्य मारीन रावणा, राज्य बिभीषणा देईन मी. एक धनुष्य बाणाना मी रावणाला मारील आणि बिभीषणाला राज्य देईन. तसंच नाथ महाराज याविषयी सांगतात की कौसल्या म्हणते, आणून द्या धनुष्यबाण, टाकीना आपटून रावण, राक्षस कुल निर्दालिन क्षणमात्रे.
सुमित्रेला पण डोहाळे लागलेले आहेत आणि सुमित्रा पण म्हणते की हे राजन मजन आवडे ज्येष्ठ सेवा, तया वाचून नावडे अन्य ठेवा. मला ज्येष्ठ भ्रात्याची सेवा करणं आवडतं आहे आणि त्याशिवाय मला दुसरं कुठलीही आवड नाही. आणि अशा तऱ्हेने आनंद होत असताना नवमास पूर्ण होत आलेले आहेत. प्रसूती काळ जवळ आलेला आहे. चैत्र शुद्ध नवमी, वसंत ऋतू, पुष्य नक्षत्र, चंद्र व गुरु लग्नी होते. 5 ग्रह उच्चेचे होते आणि त्या दिवशी सोमवार होता. माध्यान्ही बरोबर 12 वाजता उत्तम लक्षणांनी युक्त अशा बालकाचा जन्म झालेला आहे. कौसल्येने या बालकाला जन्म दिलेला आहे. उत्तम हा चैत्रमास, वसंत ऋतूचा दिवस, शुक्ल पक्ष ही नवमी, उभे सुरवर व्योमी. माध्यान्ही सी दिनकर पळभरी होय स्थिर. या दिवशी सर्व देव देवता आकाशात पुष्पवृष्टी घेऊन पुष्पवृष्टी करण्याकरता उभे आहेत आणि माध्यान्ही क्षणभर हा दिनकर म्हणजे सूर्यनारायण पण थांबलेला आहे की आपल्या वंशात एक कुलदीपक आलेला आहे. टळटळीत दुपारी जन्मला राम राणा, म्हणून सकळ गाती ठाऊके पुराण. दशरथ ग्रहमाथा सूर्य आलाच होता, रघुकुल तिलक पाहण्या तोची माध्यान्ह होता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज श्री रामचंद्र भगवान की जय. आणि राम जन्मानंतर थोड्या थोड्या वेळेच्या फरकांनी लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा पण जन्म झालेला आहे. आणि अशा तऱ्हेने हा रामजन्म संपन्न झालेला आहे. राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम. जय जय रघुवीर समर्थ.